Maharashtra राज्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपा शिवसेना महायुतीचे उमेदवार म्हणून मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघातून निलेशजी राणे हे निवडणूक लढवत आहेत. मालवण कुडाळमधील सर्व जनतेला माझी एक नम्र विनंती आहे की उद्या ज्यावेळी आपण मतदान केंद्रावर जाल त्यावेळी भाजपा शिवसेना महायुतीचे लोकप्रिय उमेदवार निलेशजी राणे यांच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपल्या सर्वांना माहीत आहे की या 2.5 वर्षांमध्ये महाराष्ट्र राज्य गतिमान पद्धतीने आघाडीवर विकास झालेला आपल्याला दिसून येईल. मग सी लिंक असेल, अटल सेतू असेल, भुयारी मार्ग असेल मुंबईमधील, आणि काही उद्योगधंदे जे महाराष्ट्रामध्ये नवीन सुरू झाले आणि रोजगाराच्या संधी, आणि हे गेल्या 2.5 वर्षामध्ये शिंदे फडणवीस आणि पवार या जोडीने या ठिकाणी केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा या महायुतीची सत्ता येण्यासाठी म्हणून आपल्याला निलेशजी राणे यांना निवडून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी ज्या जनहिताचे ज्या काही निर्णय घेतले, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी STचा मोफत प्रवास असेल, तसंच महिलांसाठी अर्ध्या तिकिटामधला प्रवास असेल, नंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी तीर्थ यात्रा योजना असेल, त्याचप्रमाणे आपल्या तरुण विद्यार्थ्यांसाठी मोफत, मुलींसाठी मोफत शिक्षण असेल, मोफत ST प्रवास असेल, त्यासाठी म्हणून आणि ह्या योजना पूर्ण कायम चालू राहायला पाहिजे असतील तर पुन्हा एकदा महायुतीची सरकार येणं गरजेचं आहे. आणि आत्ता जी नवीन एक 4 महिन्यापूर्वीची जी योजना होती, माझी लाडकी बहीण योजना, या योजनेचा लाभ आपल्या महाराष्ट्रातील आणि गरीब जनतेने घेतलेला आहे आणि ही योजना फार लोकप्रिय झालेली आहे. आणि ही योजना जर पुन्हा चालू राहायची असेल तर निलेशजी राणे निवडून येणं गरजेचं आहे. ही निवडणूक ही नुसत्या विकासाची नसून आपल्या पुढच्या भावी पिढ्यांच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. एकंदर आपण जर बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर सर्व हिंदू लोकांनी बाहेर पडून, मतदानाला बाहेर पडून हे मतदान केलं पाहिजे. आपल्याला लोकसभेचा अनुभव असेल की लोकसभेच्या बऱ्याच जागा या अल्पसंख्याकांनी भाजपला मत न देता आघाडीला मत दिलेलं होतं आणि त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची पिछेहाट झालेली होती. आणि म्हणून माझं सगळ्यांना म्हणणं आहे, आतासुद्धा आपल्या महाराष्ट्रातील काँग्रेस सरकारने आज ज्या मुस्लिम संघटना आहेत त्या मुस्लिम संघटनांना सुद्धा शब्द दिलेला आहे की आम्ही जर सत्तेत आलो तर RSSवर बंदी आणू, आम्ही सत्तेत आलो तर वक्फ बोर्डच्या बाजूने राहू, अशा ज्या अन्यायकारक ज्या योजना विषय आहेत हे विषय त्यांनी मान्य केलेले आहेत. आणि त्याला जर प्रखर जर विरोध करायचा असेल आणि आपल्या भावी पिढी, आपल्या ज्या पिढ्यानपिढ्या ज्या आहेत त्याच्या संरक्षणासाठी, त्यांच्या हितासाठी आपणा सर्वांना उद्या 20 तारीखला घरातून बाहेर पडून तसंच आपल्या शेजाऱ्यांना बरोबर घेऊन जाऊन जास्त बहुसंख्येने निलेशजी राणे आणि पर्यायाने संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीची सत्ता येणं गरजेचं आहे. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. म्हणून ही जी निवडणूक आहे ही धर्मयुद्ध आहे आणि ते धर्मयुद्ध म्हणूनच प्रत्येकाने आपलं एक धार्मिक काम म्हणून घरातून बाहेर पडून मतदान करण्याची गरज आहे. धन्यवाद. जय श्रीराम. मागे 5 वर्ष, मागे जवळजवळ 10 वर्षापूर्वी ते या मतदारसंघाचे खासदार म्हणून त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, त्यामुळे त्यांना प्रशासनाची माहिती आहे आणि ते चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विकास करू शकतात. व्हिजन असलेला नेता आहे आणि त्यामुळे आणि आज गरज आहे महायुतीचा उमेदवार निवडून येण्याची. एकंदर जर महाराष्ट्रातली आणि परिस्थिती बघितली, मी मगाशी सांगितलं की जे महायुती जर सत्ता यायची असेल तर निलेश राणे निवडून येणं गरजेचं आहे.